आई किचनमध्ये नमस्ते. आज आपण बनवायची बाजरीची भाकरी. थंडीतनं बाजरीची भाकरी छान असते. तर इथे आहे ना एक भाकरीचा पीठ घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाणी घ्यायचं आणि छान असं मळून घ्यायचं. आणि ही भाकरी आहे ना तुम्ही थंडीतनं अंड्याच्या पोलीबरोबर खा, भुर्जीबरोबर खा, कारण ही थंडीतनं भाकरी पण छान असते आणि भुर्जी आणि आमलेट खा त्याच्याबरोबर, एक नंबर लागते भाकरी. इथे पिठा इथे बघा आता गोल उंडा केलेला आहे आणि असा हातावर थापून घ्यायचा. नंतर मग ताटाला पीठ लावायचं सो सुका. इथे भाकरी आता थोपटून घ्यायची. इथे बघा भाकरी ठोपटलेली आहे बघा कशी एका सेकंदमध्ये अशी एवढी मोठी झालेली आहे आणि गोल राऊंडमध्ये झालेली आहे. बघा केवढी मोठी भाकरी आहे आणि छान अशी ही भाकरी फुगते पण खूप छान. इथे बघा गॅसवर तवा असा गरम करायचा आणि ह्याच्यामध्ये आता भाकरी टाकून घ्यायची. इथे भाकरी टाकलेली आहे, त्याच्यावर पाणी लावायचं. पाणी लावलेलं आहे बघा इथे. आता इथं भाकरीला आहे ना आपण पलटी मारायची. हा बघा छान अशी भाजलेली आहे एक साईडनी इकडं. हा इथे बघा भाकरी अशी एक साईडनी भाजलेली आहे छान अशी. आता दुसऱ्या साईडनी भाजून घ्यायची. इथे बघा छान अशी भाकरी भाजून झालेली आहे. आता तव्यातून काढून घ्यायची. इथे बाजरीची भाकरी झालेली आहे, त्याच्याबरोबर भुर्जी एक नंबर लागते. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.